भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू तसेच टी-20 संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव याने रविवारी आपल्या परिवारासह शिर्डीत पोहोचून साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. माध्यान्ह आरतीवेळी यादव परिवाराने उपस्थित राहून साईबाबांचे दर्शन घेतले आणि पूजा अर्चना केली. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी सूर्यकुमार यादव यांचा शाल, श्रीफळ आणि साईबाबांची प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीपकुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. सत्कारानंतर सूर्यकुमार यादव म्हणाला, मी साईबाबांचे आभार मानण्यासाठी येथे सहपरिवार आलो आहे. साईबाबांनी सदैव सर्वांवर कृपा ठेवावी. तसेच त्यांनी देशवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
दर्शन घेतलंय सहपत्नी, काय वाटतंय? नेहमीच येत असणार.
सहपत्नी आणि सहपरिवार, आई बाबा पण आले आहे तिकडे. चांगलं वाटलंय. खूप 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 वेळ झाल्यानंतर आरती भेटली आता करायला. परफेक्ट टायमावर आलो आम्ही आणि चांगलं वाटलंय. Thank you बोललं त्यांना. आणि अजून काय बोललं तुम्ही? काय बोलले तिकडे?
जे बोलायचं बोलले त्यांना.
बोललं तिकडे, फक्त thank you बोलून आले. येत असतो आम्ही इकडे रेग्युलर. बाबाकडे.
दिवाळी आहे, दिवाळीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना.
सगळ्यांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.
T20 सुरू होते, बाबांना काय मागितलंय आणि काय असणार?
बाबांना माहिती आहे ते काय बोललो मी आता. नाही, फक्त thank you बोलायला आलो आम्ही. सगळं बरोबर चाललंय.
Thank you sir,
Thank you.
होणार.
thank you, thank you, thank you
Mike sir.